बघा कलर खूप छान येतोय आपला, बघू शकता. मी इथं सर्व लिंबांची फोडी तयार करून घेतलेले आहे. बी वगैरे सगळे काढून टाकलेले. त्याच्यात थोडे मीठ टाकलं, ते एक तास मी झाकून ठेवलेलं होतं. बघू शकता थोडंसं असं पाणी सुटलेलं आहे त्याला अंगाशी, थोडं ओलावा आहे असा. इथे मी थोडं साहित्य घेतलेले आहे. हे मेथीचे दाणे थोडे, थोडे धने घेतले, थोडी मोहरी आहे, थोडे जिरे आणि थोडी बडीशेप. आता मी थोडंसं हलकंसं असं भाजून घेणार आहे. भरडाच्या खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. प्रकारे थोडंसं आपण हे भाजून घेतलेले. आता मी ताटात काढून घेणार आहे. कढई आपली गरम आहे. आता ह्याच ह्या फोडी आहेत ना, आता याच्यातच टाकून घेणार आहे. याच्यात आता चवीनुसार आपण मिरची टाकू थोडी. मी आता दोन चमचे टाकलेले आहे आणि सुरुवातीला आपण मीठ टाकलेले आहे, त्यामुळे मी मीठ थोडंच घालणार आहे. थोडं काळं मीठ पण आहे थोडं. अशा प्रकार थोडं मिश्रण आपण करून घेऊ. मग नंतर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही साखर टाकू शकता किंवा गूळ घालू शकता. आता मी याच्यात चवीनुसार साखर टाकणार आहे. तुम्हाला कसं पाहिजे गोड आंबट त्याच्यावर अवलंबून आहे. साखर टाकल्यानंतर आता मीठ साखरेचं प्रमाण एकत्र झाल्यानंतर त्याला पाणी सुटायला लागलेलं आहे, बघू शकता. असंच ते दहा पाच दहा मिनटं तुम्ही हलवत राहायचं. अशा पद्धतीने पाणी सुटलेलं आहे. अजून पाच मिनटं आपण असेच गॅसवर ठेवणार आहोत, जेणेकरून अजून पाणी सुटेल त्याला आणि लिंबाच्या फोडी पण वाफवल्या जातील. बघा कलर खूप छान येतोय आपला, बघू शकता. बघा छान पाणी सुटतंय, मस्तपैकी उकळी आलेली. असंच आपण लिंब वा वाफू द्यायचे थोडासा अंगाशी होईपर्यंत. आता जे याला पाणी सुटले ना, तर ते आपल्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं शिजलं म्हणजे त्याला घट्टपणा येईल. पाच दहा मिनटं असंच वाफ शिजून घ्यायचं आहे. इथे मी जिरे मोहरीची ती भरड सगळी करून घेतलेली, म्हणजे आपण भाजलेले साहित्य ते आता मी टाकणार आहे.
या भरडण्यात खूप छान अशी टेस्ट येते, चव पण येते छान मस्तपैकी आणि वास पण छान येतोय आता बघा. आता याच्यात मी दोन मिरी दोन लवंगा टाकणार आहे, म्हणजे त्याच्याने चव चांगली येईल. आपलं चटपटीत असं लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा.